हिंगोलीच्या सह्याद्री देवराई टोकाई गडावर अनेक वृक्षप्रेमींनी वृक्षांची लागवड केलेली आहे. रक्षाबंधनानिमित्त वृक्षांना राखी बांधून ह्या वृक्षांचा सण साजरा केला जातोय. हजारो वृक्षांचं संगोपन हे तरुण करत आहेत. आणि दरम्यान कशा पद्धतीनं वृक्षांचं संगोपन केलं याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
भारतातला सर्वात उत्कृष्ट असा सण मानलेला, पवित्र सण मानलेला जातो तो म्हणजे Raksha Bandhan. आज रक्षाबंधनानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊ देखील बहिणीला आशीर्वाद देतो. याच अनुषंगाने आज हिंगोली जिल्ह्यातल्या टोकाई गडावर, सह्याद्री टोकाई गडावर जे आहे ते वृक्षप्रेमींनी गेल्या अनेक वर्षापासून विविध वृक्षांची लागवड केलेली आहे आणि याच वृक्षांची आज या ठिकाणी राखी बांधून आनंद साजरा केला जातोय, सण साजरा केला जातोय. आज आपल्यासोबत काही वृक्षप्रेमी आहेत, काही विद्यार्थिनी आहेत, तर त्यांनी या वृक्षांची लागवड केलेली आहे आणि आज Rakhi Purnima निमित्त या ठिकाणी राखी बांधलेली आहे. कशा पद्धतीच्या राख्या बांधलेल्या आहेत, काय सांगा?
झाडच हा आपला खरा भाव आहे, कारण की तो आपला नॅचरली आपल्याला प्रदूषणपासून, अनेक रोगांपासून वाचवतो. तो खूप जास्त प्रकारच्या वनस्पती आपल्याला औषधा म्हणून उपयोगाला येतात. जास्तीत जास्त झाडांची लागवड करावी, कारण की ते आपल्याला ऑक्सिजन, आपल्याला जीव देतो.
तू काय सांगेल बाई?
वृक्ष हाच आपला भाऊ. उन्हाळ्यात काही झाडामुळे आपले जीव वाचले आणि प्रदूषणामुळेच आपल्याला झाडाची खूप आवश्यकता असते.
बहीण भावाला राखी बांधते आणि सुरक्षा देण्याचं देखील या ठिकाणी भाऊ आश्वासन घेतो. तशाच पद्धतीनं या ठिकाणी वृक्षप्रेमींनी देखील लहानपणापासूनचे हे रोपटे आज मोठे केलेले आहेत आणि संपूर्ण हजारो या ठिकाणी वृक्ष देखील लागवड केलेली आहे आणि ते या वृक्षांचे देखील तसेच संगोपन करणार आहेत, संरक्षण करणार आहेत असे देखील या ठिकाणी बोलले जाते. श्रीधर बाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.